KNH News 24.
नामदार शंकरराव गडाख म्हणजेच आमचा पक्ष. बेलपिंपळगाव येथील भाऊराव धनवटे. स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये कितीही पक्ष उमेदवार उभे राहू द्या, कुणीही उमेदवार असू द्या, नामदार शंकरराव गडाख साहेब जो उमेदवार देतील त्याला विजयी करण्यासाठी आम्ही जीवाचे रान एक करू, असे भाऊराव धनवटे यांनी सांगितले. शंकरराव गडाख जे ठरवतील तेच धोरण आणि तेच तोरण. सदैव गडाख साहेबांसोबत. KNH news 24साठी नेवासा तालुका प्रतिनिधी गणेश चौगुले.
काय नाव आपलं?
भाऊराव नेमदेव धनवटे.
गाव?
बेलपिंपळगाव.
हा, बेलपिंपळगावचे रहिवासी. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होणार आहेत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद.
हो हो
तर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये काय भूमिका होईल? पिंपळगावात काय झालं बरं, काय वाटतं?
बेलपिंपळगावमध्ये नामदार शंकरराव गडाख हे जे उमेदवार देतील त्यांच्या मागे भरघोस यावेळेस मतदान होईल.
म्हणजे ते ठरवतील ते धोरण आणि तेच तोरण तुमचं धोरण राहणार आहे.
100% हो.
धन्यवाद.
हो, धन्यवाद, आभारी आहोत.